नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आजचा विषय मी तुम्हाला या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी की राम नाव लिहिल्यानं काय होते या विषयावर आपण आज बोलणार आहोत. राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. मित्रांनो, नेहमी तुम्ही कोणतंही काम करत असलं तरी सकाळी सकाळी जर तुम्ही चांगल्या आवाजात किंवा कोणत्या साऊंडमध्ये जर राम राम हे ऐकलं ना, तर दिवसभर तुम्ही कोणतंही काम करत राहिले तुमच्या अंतर्मनामध्ये राम राम चालूच राहणार आहे. त्यामुळे सकाळी उठले की पहिल्यांदा नाही का राम राम किंवा एकांत कोणतंही म्युझिकल जे साऊंडमध्ये रेकॉर्ड केलेलं असते राम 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 राम, ते जर तुम्ही सकाळी सकाळी ऐकलं ना तर दिवसभर तुम्हाला ते तुमच्या अंतर्मनामध्ये चालू असते. तर आजचा विषय कसा आहे की राम राम लिहिल्यानं काय होते. जे राम राम आपण लिहितो ना बुकावर, तर ते लिहिल्यानं काय होत असते. तर एक असं म्हटलेलं आहे आपल्या या ग्रंथामध्ये, कलियुग सिर्फ नाम आधारा. म्हणजेच सत्ययुगात कसं खूप तपश्चर्या करावं लागत होती, खूप भक्ती करावं लागत होती, काय काय करावं लागत होतं ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी. पण कलियुगात मात्र फक्त आणि फक्त ईश्वराचं नाव जरी घेतलं तरीही तुम्ही या भौतिक जगातून तारल्या जाल किंवा तुम्हाला मुक्ती मिळेल किंवा सद्गती प्राप्त होईल, असं या रामनामाचा महिमा आहे. तर राम नाम हे माळीनं जपल्यापेक्षा किंवा दुसरं कोणतेही साधन वापरल्यापेक्षा रामनाम जर तुम्ही 108 वेळा रोज लिहिलं ना, तर तुमच्या ते लिहिण्यामुळं काय होते की एक वेळा जरी तुम्ही राम नाव लिहिलं तर ते 108 वेळा माळ जपल्यासारखं होते किंवा त्याचा इफेक्ट खूप जास्त होतो. ते तुमच्या जे आपण गोष्ट वाचतो पाहतो ते आपल्या माइंडमध्ये फिट राहते. तर तसंच राम नाम हे लिहिल्यामुळे नाही का आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते फिट राहते. त्यामुळं काय होते की लवकर ॲक्टिवेट होते. कोणताही मंत्र ॲक्टिवेट करण्यासाठी त्याचा कितीतरी हजार वेळा हा जाप करावा लागतो. तर हे आपण जे राम नाव लिहिलं तर ते एक वेळा जर लिहिलं तर 108 वेळा होते म्हटल्यावर 108 वेळा जर तुम्ही रोज लिहिलं तर ते कितीतरी पटीनं जप केल्यासारखा होईल. त्यामुळे राम नाव हे लिहिणं जपल्यापेक्षा लिहिणं खूप चांगलं आहे. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता की याच्या पहिले याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की राम नाव लिहिल्यानं काय काय होते. तर रामनामाचं म्हणजे प्रतापच एवढा आहे की सर्व सृष्टी त्याने व्यापलेली आहे.
आपण जर रामनामाचा जप निरंतर दिवसभर आपल्या अंतर्मनामध्ये चालू राहिला तर आपण प्रकृतीसोबत खूप लवकर अलाइनमेंट होऊ, जुळल्या जाऊ, प्रकृती आणि आपला मेळ बसेल राम नाम जपत राहिल्यानं. आणि प्रकृतीचा आणि आपला एकदा मेळ बसला की तुमच्या इच्छा, तुमच्या जेही काही इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते. हे प्रकृती तुम्हाला तुमचा मार्ग दाखवते, तुम्हाला तुमची ओळख, तुम्ही कोण आहात हे तुम्हाला माहीत पडते फक्त राम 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 जपत राहिल्यानं. रामनामाचे खूप आणखीन प्रताप आहे की मी वर्णन नाही करू शकत शब्दात. राम राम लिहिल्यानं, राम राम जपल्यानं काय काय होते ते. तर मित्रांनो, आजपासून तुम्हीही एक कोरं बुक घ्यायचं आहे, लाल पेन घ्यायची आहे आणि वरी दिनांक टाकायचा, वार टाकायचा आणि त्या बुकात 108 वेळा रोज राम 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 किंवा श्रीराम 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 असं लिहित जायचं. त्यामुळे तुमच्या जीवनात नक्कीच खूप चांगले बदल घडून येतील आणि तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध होतील. तुमचे जेही मॅनिफेस्टेशन इच्छा आहे ते लवकर मॅनिफेस्ट होतील, लवकर पूर्ण होतील. तर राम राम लिहिल्यानं काय काय होते हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कसं लिहायचं हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ मी त्याचसाठी बनवलेला होता आणि याच्या पहिले मी तुम्हाला बरेच काही मॅनिफेस्ट करण्यासाठी टेक्निक सांगितलेले आहे, त्यासुद्धा तुम्ही अवलंबा. या पहिलेचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आज आपण एवढ्याच पुरता बनवलेला आहे. धन्यवाद.